नमस्कार मित्रांनो, एका करोडपती बापाचा मुलगा पबमध्ये जातो, दारू पितो. अल्पवयीन असून देखील त्याला दारू मिळते. त्याचे वडील त्याला गाडी देतात. ती गाडी महागडी कार असते, ती स्पोर्ट्स कार असते. आणि याच गाडीने दारूच्या नशेमध्ये हा मुलगा दोन जणांना चिरडून ठार करतो. हे सगळं झाल्यानंतर या मुलाला काही तिथले नागरिक चोप देतात. या मुलाला अटक केल्या जाते. अटक केल्यावरती कळतं की तो अल्पवयीन आहे. अल्पवयीन असल्यामुळे त्याला बाल न्याय मंडळासमोर सादर केलं जातं आणि बाल न्याय मंडळ मात्र त्याला 300 शब्दांमध्ये निबंध आणि ट्रॅफिक पोलिसांसोबत समाजसेवा करण्याची शिक्षा देतं. ही शिक्षा ऐकल्यानंतर महाराष्ट्रातील सामान्य जनतेचा तिळपापड होतो, त्यांच्या पायाची आग मस्तकात जाते आणि विरोध सुरू होतो या सगळ्या गोष्टींना. विरोध सुरू होतो या श्रीमंतांच्या नंगा नाचला आणि विरोध सुरू होतो सत्तेत बसलेल्या लोकांना. आणि एकूणच प्रकरणाची दाहकता बघितल्यानंतर खुद्द देवेंद्र फडणवीस जागे होतात, शिंदे जागे होतात आणि ते प्रशासनाला, पोलिसांना वेगळ्या पद्धतीने हे प्रकरण हँडल करण्याच्या सूचना देतात. खरं तर एवढं गंभीर प्रकरण असल्यावरती पोलिसांना सूचना द्यायचं कारणच काय? परंतु तरी सुद्धा हे आपल्या महाराष्ट्रामध्ये घडतं. कारण मुलगा हा कुठल्या साध्या व्यक्तीचा मुलगा नव्हता, तर तो एका बिल्डरचा मुलगा होता. महाराष्ट्रातील कायदे आणि या सगळ्या गोष्टी श्रीमंतांसाठी वेगळ्या आहेत का, असा प्रश्न पडावा इतकं ढळढळ न्यायदानामध्ये चूक घडते आणि अशा प्रकारे हे प्रकरण लांबतं. आता वेगवेगळ्या गोष्टींवरती कारवाई करा असं शासन सांगतं, कारण जनतेचा रोष आता त्यांच्या विरुद्ध दिसायला लागतो. आणि त्यानंतर पब चालकावरती गुन्हा, दारू विकणाऱ्यावरती गुन्हा, त्यांच्या मॅनेजरवरती गुन्हा, या सगळ्या गोष्टी पुण्यामध्ये घडताना आपण बघतो. परंतु हे सगळं सरकार आणि पोलीस या आधी करू शकत नव्हते का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो. सरकार वराती मागून घोडे नाचवत आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो. हा पब फक्त त्याच दिवशी रात्री चालू झाला होता का, पोलिसांना याबद्दल माहिती नव्हती का, हा प्रश्न उभा राहतो. दारू विकणारा व्यक्ती पहिल्यांदाच त्या रात्री दारू विकत होता का, आणि जर विकत नसेल तर पोलीस प्रशासन झोपलेलं होतं का, हा प्रश्न उभा राहतो. जर पोलीस प्रशासन जर झोपलेलं असेल तर गृहमंत्री काय करतात, गृहमंत्री झोपलेले असतात का, हाही प्रश्न उभा राहतो. आणि जर हे झोपलेले नसतील तर कोणत्या मार्गाने या सगळ्या गोष्टी पुण्यामध्ये चालू राहतात, हा देखील महत्त्वाचा प्रश्न इथे उभा राहतो.
ज्या गृहमंत्र्यांचे वेगवेगळी खबरे पक्षफोडीसाठी काम करतात, ज्या गृहमंत्र्यांचे वेगवेगळ्या संघटना आणि संस्था इतर समाजाची आंदोलनं दाबण्यासाठी कामं करतात, तेच गृहमंत्री या बाबतीमध्ये एवढे गप्प का? ज्या गृहमंत्र्यांना गुन्हेगारांची चीड येते असं चित्र निर्माण केलं गेलं, तेच गृहमंत्री इतक्या कठोर गोष्टींनंतरही गप्प का, हा प्रश्न उभा राहतोय. तर एकूणच काय, सरकार या पूर्ण प्रकरणामध्ये फक्त वराती मागून घोडे नाचवतंय. एकूणच त्या मुलाला वाचवण्याची स्टोरी आता बनवायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचा पहिला पार्ट म्हणजे ती गाडी बिघडलेली होती असं आता बोलल्या जातंय. एकूणच काय, तर या सगळ्या गोष्टींमध्ये त्या मुलाला वाचवल्या कसं जाईल त्याच्यासाठी लूप होल्स ठेवण्याचं काम कुणीतरी या आडून करत आहे का, असा प्रश्न देखील उभा राहतोय. श्रीमंतांच्या मुलांना वाचवण्यासाठी जर असे लूप होल ठेवून जर त्याला वाचवल्या जात असेल तर जनता या सरकारला कधीही माफ करणार नाही. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.